9. माणिकमोती, लातूर येथील प्राप्त गुरुचरित्र प्रतीची वैशिष्ट्ये. लातूर म्हणजे पूर्वीचे अलक्षपूर, इथे उत्खननात मिळालेली गुरुचरित्राची प्रत ही विस्तारित स्वरूपाची असून याला गुरुचरित्र परमकथामृतम म्हटले जाते. 11 पंचक 55 अध्यायाचे या गुरुचरित्राचे स्वरूप आहे. या गुरुचरित्राचा विस्तारित भाग सध्या प्रचलित गुरुचरित्रापेक्षा बराच मोठा आढळतो आणि बहुधा हा विस्तार अध्यायाच्या शेवटास आहे. विस्तारित भाग म्हणजे नेमके काय? एक उदाहरण घ्यावयाचे झाल्यास गुरुचरित्राचा 10वा अध्याय घेऊ. या अध्यायात सध्या प्रचलित गुरुचरित्रात शेवटी वल्लभेश ब्राह्मणाने इच्छा भोजन घालून आपल्या नवसाची फेड केली आणि अश्विन वद्य द्वादशीला श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराज हे गंगेत अदृश्य झाले हा उल्लेख येऊन अध्याय समाप्त होतो. मात्र गुरुचरित्र परमकथामृतात वल्लभेश ब्राह्मणाबरोबर तो जीवदान मिळालेला तस्कर देखील कुरवपूर यात्रेला आल्याचा उल्लेख आहे. निघाले पुढे उभयता कुरवपुरासी अल 75 कृष्णातीरी दोघेही येती एल नदी एकमेका आधारे ओलांडिती एल पैलतीरी जाती भक्तगणे परिचिती एल तयासवे संवादी रमला स्वय 76. खाली गुहेत श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराज समाधी अवस्थेत असल्याचे भिंतीतून आरपार चित्र त्याला दिसले. सभोवताली काही पार्षदगण सेवेसाठी उभे होते. आश्चर्य म्हणजे वाटेत बरोबर असलेले तस्कर वल्लभेशाला तिथे गण म्हणून उभे दिसले आणि दत्त महाराज पतितोद्धारक कसे आहेत याची खूण पटली. भगवंताच्या या लीलेने तो नतमस्तक झाला. या परमकथामृतमच्या 10व्या अध्यायात सिद्धांनी नामधारकाला एक सिद्धांत सांगितला आहे. श्रींचा क्रोध आणि वर एल दोन्हीचा फल एकची प्रकारल. दत्त महाराजांचा क्रोध आणि कृपा दोघांच फळ एकच, मात्र कृपा अधिक श्रेयस्कर. श्री गुरुदेव दत्त. 10. माणिकमोती, सद्गुरूंचे निजानंद गमन. चरित्राचा 51वा अध्याय हा गुरु महाराजांच्या निजानंद गमनाचा अध्याय. गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय हा त्या त्या अध्यायातील वैशिष्ट्याच्या नावाने ओळखला जातो. अपवाद म्हणजे हा 51वा अध्याय. अनेक प्रतींमध्ये याची अनेक नावे दिसून येतात. मूळतापी प्रतीत गुरुसमाधी नामविख्यात असे नाव आहे, तर नृसिंहवाडी प्रतीत गुरुमूर्ती अदृश्य रूपनाम असे नाव आहे. मनातील भावाप्रमाणे भक्तांनी याचे नामकरण केले आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. पुष्पासनावर बसून महाराज हे गंगेत गुप्त झाले आणि नंतर पैलतीरावर ते जाताना दिसले या उल्लेखावरून अनेक समर्पक नावे या अध्यायाची ठेवलेली दिसून येतात. मात्र समाधी हे नामकरण थोडेसे मनाला बोचणारे वाटते, कारण गुरु महाराजांनी अवतार समाप्ती केलेली नाही. महाराज तेव्हाही होते आणि आजही आहेत. अदृश्य रूपात आहेत इतकेच, म्हणून समाधी हे नाव तितकेसे योग्य वाटत नाही. या अध्यायाला आपण पोहोचलो की काही काळ आपल्यालाही वाईट वाटल्यावाचून राहवत नाही. गुरु महाराज आता जाणार या जाणीवेने फार वाईट वाटते. काही दिवसांच्या वाचनाने जर आपल्या मनाची ही अवस्था होत असेल तर त्यावेळी सर्व भक्तांना किती वाईट वाटले असेल याची कल्पना करावी.
मात्र यावर एक सोपा उपाय म्हणजे ग्रंथ पुन्हा उलटून सरळ ठेवा. गुरु महाराजांना नमस्कार करून प्रार्थना करा आणि पुन्हा पहिले पान उलटून वाचनास सुरुवात करून गुरु महाराजांचे सान्निध्य अनुभवा. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.